एक तिथं वाटून टाका, वाटून टाका, तिथं देऊन टाका.
अरे यार, या ठिकाणावरून बघा मान रे <clears throat> Narmada सेवा आश्रमवरून आम्ही आहे ना आज आहे ना या ठिकाणी आहे ना जे आम्हाला आहे ना जायचं आहे आज आम्हाला आहे ना हा सर्व आहे ना रोड मार्गचे मध्ये आहे ना आम्हाला आत्ता आहे ना कुठेच काय नाही आहे, सर्व रोड मार्गच येणार आहे. आणि आम्ही आहे ना आता ह्या ठिकाणी जे चाललो आहे ते सर्व रोड मार्गेच चाललेलो आहे. जवळजवळ आम्हाला आहे ना खलघाट पंच्याहत्तर किलोमीटर खलघाट आहे ना, खलघाटपर्यंत आहे ना रोड मार्ग आहे. त्याच्या आधी मांडवगडला जायचं आहे. मांडवगडवरून आम्ही चाललो आहे ते खलघाटकडे. नर्मदे नर्मदे या ठिकाणी बघा आम्ही आहे ना एक आहे ना निसरपूर पास करून आल्याच्या नंतर आहे ना आम्हाला एक ग्रामीण क्षेत्र आहे. ग्रामीण क्षेत्रामध्ये म्हणजे आम्हाला हवे हा या ठिकाणी हवे लागलेला आहे, म्हणजे हवेने चाललो आहे आम्ही. जवळजवळ आम्हाला एक बडवानी एकोणीस किलोमीटर बडवानी राहिले. बडवानी हा आहे तो उत्तर तट आहे, उत्तर तट मार्गे. आणि आम्ही जे दक्षिण तटला होतो ना बडवानीमध्ये, त्यावेळेस आम्ही आहे ना बडवानीमध्ये एक दिवस होतो. बडवानी हा आहे ना जिल्हा आहे दक्षिण तटावरती एम पीमधला सगळ्यात मोठा जिल्हा आहे बडवानी. बडवानी जिल्हा आहे. तिथे आम्ही रात्री विश्राम व्यवस्था, मग तिथे आम्ही एक विश्राम व्यवस्था होतो, थांबलो होतो रात्रीचं विश्राम व्यवस्था. तर आता आम्ही जे ह्या ठिकाणावरूनच बडवानी हा जिल्हा आहे, बडवानी जिल्हा आहे, निसरपूर आणलेलं ग्रामीण क्षेत्र. या ग्रामीण क्षेत्रामध्ये पुढे आम्हाला जायचं आहे ते बडवानी, बडवानी टू खलघाट. नर्मदे नर्मदे हर. या ठिकाणी बघा आम्ही आहे ना आता पिपली या ग्राममध्ये आणि आम्हाला आहे ना तो तालुका कुक्षी आणि जे जिल्हा बडवानी आहे आणि एम पी मध्य प्रदेशमध्ये आहे आम्ही. आणि त्या ठिकाणावरून आमची जी परिक्रमा चालणार आहे नर्मदा परिक्रमा, त्या ठिकाणावरून तर हे जो आहे हा एक हवे आहे, त्या हवे मार्गे हा हवे खलघाटवरून येतो, तो गुजरातवरून येतो, गुजरातवरून येतो तो खलघाटला जातो. खलघाटला मग आपल्याला खलघाटपर्यंत हवे खलघाटपासून आपल्याला पूर्ण किनारा आहे, किनारा मार्गे. आणि इथे जे बॅकवॉटर अजूनसुद्धा बॅकवॉटर आहे. नर्मदे नर्मदे यार. या ठिकाणी बघा आपल्याला आहे ना हे जी आहे ना हे थंडीचं ज्यांना वाचवण्यासाठी जे लावलेली आहे ना इथे थंडीचे जे स्ट्रॉबेरी आहे, स्ट्रॉबेरी लावलेली आहे. काही ठिकाणी आहे ना जे आहे ना ते स्ट्रॉबेरी लावलेली आहे, स्ट्रॉबेरी आहे. आणि हे जे आहे ना थंडीमुळे आहे ना वाचवण्यासाठी थोडंसं परत हे हे करतात, वरून ते ना आपोआप ऊन लागतं, कारण तो कागदच तसा आहे. तो कागद असल्यामुळे आहे ना काही प्रॉब्लेम येत नाही, तोच प्रकार आहे. आणि ह्या ठिकाणावरून आपण जे नर्मदा पिपलियास ग्राम म्हणजे छोटं गाव आहे आणि तालुका कुक्षी आहे, कुक्षी तालुका आणि जिल्हा बडवानी. या ठिकाणावरून आम्ही चाललो आहे. आता आम्हाला येणार ते खलघाट येणार, खलघाट येणार. खलघाटवरून आम्हाला महेश्वर, महेश्वर हे अहिल्याबाई होळकरची सासर आहे. ते सासरं आम्ही तिथे दोन दिवस आहेत, कारण ते तिथं भरपूर अशी मंदिरं आहेत, काही फार सोन्याचा पाळणासुद्धा आहे ह्या ठिकाणी. एवढी भरपूर असं तिथे बघण्यासारखं आहे. त्याच्यामुळं मोठमोठे घाट आहेत नर्मदा मैयाचे त्या ठिकाणी. आम्हाला इथून एक शंभर किलोमीटर अंतरावरती आहे पिपलियाजवरून शंभर किलोमीटर अंतर आहे. त्या ठिकाणी आम्ही जाणार. नर्मदे नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपल्याला आहे ना कष्ट म्हणजे देव बालाजी धाम दाहोदला आहे आपण. श्री कष्ट म्हणजे कष्ट म्हणजे देव बालाजी धाम आहे, हे बालाजी धाम या ठिकाणी आपण नर्मदे हर बघू आपण आता. नर्मदे हर. हे बघा असं मंदिर आहे, तुम्हाला ते तिथे जाऊन दाखवतो या ठिकाणी. नर्मदे हर.
या ठिकाणी बघा आपण आहे ना एक आहे ना ओम नमो हनुमते भय भ भंजनायम सुखम करो फोटो आणि कष्टभंजन देव सत्याच्या ह्या मंदिरामध्ये आपण आणि आपण दर्शनासाठी जाणार आहे तिथे या ठिकाणी. हे पहा नर्मदे नर्मदे हे बघा हे जुनागडला आहे आणि धालेराम धाम अहमदाबाद, वडताल धाम, गडपूर धाम, भुजधाम, साळंगपुरम धाम म्हणजे लक्ष्मीनारायण, गोपीनाथजी महाराज, नारायण देव हे जे आहे ना या ठिकाणी हे बघा. आणि ह्याच्या तुम्हाला हे बघा राम लक्ष्मण सीता हे बघा हे मंदिर आहे एकदम सुंदर असं या ठिकाणी दर्शन घ्या. हे बघा हनुमंत नर्मदे. आणि ह्याच ठिकाणावरून असं बाहेर आहे ना हे असं आहे नर्मदे हे यार. या ठिकाणी बघा आहे ना जे आपल्याला आहे ना पिपल्याच पिपल्याजवरून आल्याच्या नंतर आपल्याला आहे ना बरोबर दाहोद दाहोद ह्या ठिकाणी आल्याच्या नंतर आहे ना आपल्याला एक मारुती धाम आहे. मारुती धाम आहे <laughs> मारुती धाम आहे हे आपल्याला इथे कष्टभंजन मारुती धाम हे आपल्याला दाहोद दाहोदपुरा ह्या ठिकाणी आहे ना पिपलियाजवरून आलो आणि निसरपूरवरून पुढं आल्याच्या नंतर हे आहे ना आपल्याला नर नर्मदा परिक्रमा रोडवरती आहे ना आपल्याला इथे आपल्याला बरोबर रोडला से हे आणि हेच यांचेच असे जे मंदिर आहेत ना बऱ्याच ठिकाणी आहे, सहा सात ठिकाणी अशी मंदिरं आहेत, सेम मंदिरं अशीच मंदिरं आहे गुजरातमध्ये भरपूर आहेत. हा कष्टभंजन धाम नर्मदे यार या ठिकाणी बघा हे नर्मदे यार ए यार <laughs> या ठिकाणी बघा दोन्ही मुली आहे ना आंघोळ करतात एका ह्याच्यात. आणि आम्ही आहे ना हे जे गाव आहे ना हे जे गणपूर गाव आहे या गणपूर आहे ना गावामध्ये आलेलं आहे एम पी उत्तर तट मध्य प्रदेश आणि धार जिल्हा या ठिकाणी आम्ही गणपूर गावात आलेलो आहे. हे जे आम्ही आहे ना गणपूर गावात एंट्री आहे, बडवानीला नंतर हवे सोडून आम्ही आहे ना गणपूर गावामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी गणपूर गाव आहे, या ठिकाणी व एंट्री आहे गणपूर गावात.
या ठिकाणी आपण जी एंट्री करतो ती गणपूर गावात. ह्याच्यानंतर आम्हाला कोरली लागेल, कोरली या ठिकाणी. बघा, हे गणपूर गाव आहे. नर्मदे.